एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती. लग्न झालेलं होतं, सगळं काही सुरळीतपणानं चालू होतं. पण मात्र लग्नानंतर त्या महिलेचं तिच्या नवऱ्यासोबत काही जमलं नाही. दोघांमध्ये सातत्यानं वादविवाद होत होते, म्हणून त्यांनी वेगळं वेगळं राहण्याचा निर्णय घेतलेला होता. आणि पस्तीस वर्षीय महिला नवऱ्यापासून विभक्त होऊन दुसऱ्या एका ठिकाणी राहत होती. पण मात्र त्या ठिकाणी राहत असताना त्या पस्तीस वर्षीय महिलेची ओळख एका एकोणतीस वर्षीय तरुणाबरोबर झालेली होती, कारण की त्याच परिसरामध्ये तो सुद्धा राहत होता. आता पस्तीस वर्षीय विवाहित महिलेची ओळख एका एकोणतीस वर्षीय तरुणाबरोबर झालेली होती. ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि पुढं मैत्रीचं रूपांतर हे प्रेमामध्ये झालं. मग या दोघांची जवळणूक वाढली, घरामध्ये जाणं येणं मोठ्या प्रमाणात वाढलं आणि मग हे जाणं येणं वाढल्यामुळं दोघांमध्ये काही आर्थिक व्यवहारसुद्धा घडले. आणि आर्थिक व्यवहार घडल्यानंतर एक दिवस त्या तरुणानं त्या महिलेला एका ठिकाणी एका परिसरामध्ये बोलवलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच मुंबईमधल्या ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथमधील बारकूपाडा परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक पस्तीस वर्षीय सीमा नावाची महिला आहे, विवाहित आहे. काही वर्षांपहिले तिचं लग्न झालेलं होतं, पण मात्र नवऱ्यापासून ती विभुक्त राहत होती या परिसरामध्ये. मग या परिसरामध्ये राहत असताना तिची ओळख एका राहुल नावाच्या एकोणतीस वर्षीय तरुणाबरोबर झालेली होती. ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. मग यांचं चोरून लपून इकडं तिकडं भेटणं बोलणं सगळं काही सुरळीतपणे सुरू झालं. पण मात्र एवढं यांचं एकमेकांप्रती बोलणं चालणं सुरू झालं की या दोघा जणांनी एकमेकांसोबत आर्थिक व्यवहार करायला सुद्धा सुरुवात केलेली होती. म्हणजे घेवाण देवाण करायला सुरुवात केली. मग घेवाण देवाण करत करत यांचा व्यवहार जरा मोठ्या प्रमाणात वाढला आणि तो जो तरुण आहे तो तरुण त्या महिलेकडून पैसे घेऊ लागला. फक्त पैसे घेऊ लागला, पैसे काही वापस देतच नव्हता. मग ती जी महिला आहे त्या महिलेनं या तरुणाकडं नाद लावला, एकतर माझे उसने घेतलेले पैसे वापस दे, नाहीतर मग माझ्यासोबत लग्न कर, पैसे दे नाहीतर लग्न कर, असा नाद त्या महिलेनं त्या तरुणाकडे लावलेला होता. पण मात्र ही महिला विवाहित होती, तिचं अगोदर लग्न झालेलं होतं, तिला कसं सांभाळावं असा प्रश्न त्या तरुणाच्या डोक्यात पडलेला होता. मग या गोष्टीमुळं एक दिवस ती जी महिला आहे त्या महिलेला तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अंबरनाथ इथल्या रेल्वे स्टेशनचा असणारा जो ब्रिज आहे या ब्रिजजवळ त्या राहुलनं त्या महिलेला भेटायला बोलवलं. त्या ठिकाणी दोघंजणं भेटले आणि याच मुद्द्यावरून दोघांमध्ये जोरदार वाद झाला आणि वाद झाल्यानंतर त्या तरुणानं त्या महिलेवर धारधार शस्त्रानं सपासप सपासप वार केले आणि वार करून तिची हत्या केली, तिला ठार केलं आणि त्या ठिकाणाहून पसार झाला. आजूबाजूच्या लोकांनी या संपूर्ण प्रकरणाची माहिती तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली. घटनास्थळी पोलीस आले, पंचनामा केला आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत आणि ही संपूर्ण माहिती समोर आलेली आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडतायत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हे आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं त्या महिलेनं त्या पुरुषाकडं नाद लावला, त्या पुरुषानं सुद्धा तिच्यासोबत पैसे घेऊन तिची फसवणूक केली होती. अशा पद्धतीने ह्या प्रकरणामध्ये घडल्यामुळं या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.